वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माहूर येथे रस्त्यावर फेकलेली रोपे जंगलात नेण्यासाठी वन विभागाचा आटापिटा. जेसीबीद्वारे जंगलात नवीन रस्ता बनवत नेत आहेत रोपे. 3 महिने आधी रोप लागवड करण्याऐवजी रोपवाटिकेतील रोप लागवड केल्याचा देखावा करण्याचा प्रयत्न. वन विभाग माहूरचा भोंगळ कारभार. चव्हाट्यावर काम न करता बिले उचलल्याचे प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून वन विभागाचा आटापिटा. माहूर तालुक्यातील मौजे शेख फरीद बाबा दरगाह समोरील रस्त्यावर फेकून देण्यात आलेली रोपे आणि त्यासंबंधीचे वृत्त प्रकाशित होताच वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर रोपं रात्रीला ट्रॅक्टरमध्ये भरून जेसीबीद्वारे पहाडावर नेण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती मिळाल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडूभाऊ राठोड पालाईगुडाकर यांनी जंगलात जाऊन पाहणी केली असता जंगलात उभी असलेली अनेक सागवानी झाडं तोडून नवीन रस्ता बनवत जेसीबीद्वारे ट्रॅक्टर ओढत नेऊन खड्डे न करताच फेकण्याचा प्रयत्न करताना दिसून आल्याने संबंधित प्रकरणात दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यासंबंधी जिल्हा वन अधिकारी केशव वाबळे यांच्याकडेही अनेकांनी तक्रारी केल्या आहेत, परंतु माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव आणि जिल्हा वनक्षेत्र अधिकारी हे गेल्या 4 वर्षापासून मिलीजुली सरकार चालवत निकृष्ट कामांची मालिका चालवत आहेत. यांना अभय कोणाचे हे कळायला मार्ग नाही. नागरिकांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडेही तक्रारी केल्यात, परंतु सर्व तक्रारीतील दम नांदेड येथील जिल्हा वन अधिकारी केशव वाबळे यांच्या कार्यालयात येऊन तुटत असल्याने एकाही तक्रारीची रीतसर चौकशी झालेली नसल्याने माहूरच्या वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढले असून 4 ते 5 वर्षापासून ठाण मांडून बसलेले अधिकारी कर्मचारी माहूरलाच का थांबतात हे न उलगडणारे कोडे असल्याने पालकमंत्री अतुल सावे यांच्यासह जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंथुला, तहसीलदार अभिजित जगताप यांनी जंगलाप्रती थोडीशी आस्था दाखवून 4 वर्षांच्या कारभाराची चौकशी केल्यास मोठे घबाड उघडकीस येईल यात शंका नाही, असे मत सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडूभाऊ राठोड पालाई गुडाकर यांनी आपल्या निवेदनात व्यक्त केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
बंडू राठोड, पालाईगुडा. काल इथून येत असताना 400-500 झाडं लावारीस पडून होती. ती बातमी आम्ही वृत्तपत्रामध्ये दाखवली. त्याच्यानंतर रातोरात झाड कुठं हलवली की नदीपात्रात, पैनगंगेच्या नदीपात्रात टाकून दिली. ते आजच्या वेळेला झाडे नाही आहे आणि हे झाडं कुठं फेकण्यात आली याचा आम्ही सोक्षमोक्ष लावून याचा शोध लावणार आहोत. आणि ज्या कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये अलगर्जीपणा केला असेल, या कर्मचारी अधिकाऱ्यावर उच्चस्तरीय चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा वनमित्रांनी धरणं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. काल मी इकडून या दत्तमांजरीकडून माहूरला जाण्यासाठी निघालो असता रस्त्यामध्ये प्लांटेशन लावायचे झाडं बेवारस पडून होते. ती खबर मी माझ्या लक्षात आली की हे वन विभागाचे आहे आणि कुठंतरी इथं पुढं झाडं लावायचे आहे प्लांटेशनला, म्हणून आणली होती. आणि 3 महिन्यापासून हे झाडे इथंच पडून आहे अशी माहिती मिळताच मी वृत्तपत्रामध्ये प्रसारित केली होती, प्रसारित केली होती.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.